फक्त जिवंत राहून फायदा नाही ना, जिवंत तर आहोत आपण, पण आपली बॉडी, आपल्याला जो समाधान तर असलं पाहिजे, आपली कामं तर व्यवस्थित वेळेवर झाली पाहिजे. तर आपण तसं नाही करत. ॲक्च्युली आपण उठतो, ब्रश वगैरे करतो, लगेच जॉबला निघतो, कितीही वाजता झोपायचं, कितीही वाजता उठायचं, काही घेणं देणं नाही की आपली बॉडी किती इम्पॉर्टंट आहे याच्याकडे आपण अजिबात लक्ष देत नाही. मला तुमचं नाही माहिती, पण मी स्वतःच तशी होती की कितीही रात्री रात्रीपर्यंत स्टडी करत बसायचं, कितीही वाजता झोपायचं, कितीही वाजता उठायचं आणि मग दिवसाची सुरुवात अशी करायची, छान करायची. म्हणजे मी फुल ऑन मस्ती बिंदास लाईफ जगणारी मुलगी आहे, तर मी माझ्या दिवसाची सुरुवात खूप छान करायची. पण मी जे बॉडीला म्हणजे आपल्या शरीराला जो वेळ द्यायला पाहिजे तो द्यायची नाही. म्हणजे असं म्हणतात की दिवसातून रोजच्या दिवसातून बॉडीला एक किंवा दोन तास द्यायलाच पाहिजे. आणि एक एक किंवा दोन तास तुम्ही देत नसणार तर तुम्ही जे आज कमवताय ना पैसे वगैरे, ते सगळे तुम्हाला हॉस्पिटलला देऊनच जावं लागेल. सो हॉस्पिटलमध्ये जायचं नसेल, मेडिसिन घ्यायच्या नसतील, तर तुम्ही एक काम नक्की करा, स्वतःला दोन तास किंवा एक तास तरी वेळ द्या. सकाळी एक तास आणि संध्याकाळी एक तास असा वेळ द्या. पण येणं आहे की तुम्ही एक तास जरी वेळ दिला ना तो खूप आहे. सो वेळ द्यायला शिका, नाहीतर मग वेळ आपली हॉस्पिटलमध्ये जाऊ शकते. इव्हन मी माझ्या बॅक पेनसाठी हॉस्पिटलमध्ये गेली तर मला फक्त ब्लड टेस्टच बारा एक हजाराच्या सांगितल्या की तुम्हाला हे चेक करा, एच डी एल चेक करा, ब्लड ग्रुप चेक करा, त्याच्यानंतर खूप साऱ्या म्हणजे मला माहीत पण नाही ते <laughs> एवढ्या साऱ्या टेस्ट, त्याच्यानंतर तुम्हाला वात झाला असेल वगैरे वगैरे वगैरे. पण मी म्हटलं नाही, आपण एवढेही कमजोर नाही, एवढ्याही टेस्ट वगैरे करायचे नाही. त्याच्यानंतर ते कॅल्शियम वगैरे भरपूर. दररोज स्वतःला एक पर्सेंट इम्प्रूव्ह करायचं, दररोज स्वतःला एक पर्सेंट इम्प्रूव्ह करायचं, म्हणजे आपण तीनशे पासष्ट दिवसात तीनशे पासष्ट पर्सेंट इम्प्रूव्ह. आणि एक वर्ष आपण दररोज एक एक पर्सेंट जर आपल्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करत राहिलो तर एक दिवस असा येईल की आपण खूप छान सवयीमध्ये जाऊ. आणि दररोज एक वाईट सवयीला थोडं थोडं कमी करू. ज्या आपण तुमच्यामध्ये वाईट सवयी असतील, ज्या आपण तुम्हाला असं वाटतं की याच्यामध्ये आपल्याला इम्प्रूव्हमेंटची गरज आहे, त्या वाढवा. आणि तुम्हाला असं वाटत असेल की ही सवय माझी निघून जायला पाहिजे, तर ती सवय कमी करायला सुरुवात करा. कारण की आपल्याला खूप वाईट सवय आहे, जसं की स्क्रोलिंग. आपण कंटिन्यू स्क्रोलिंग करतो, तर स्क्रोलिंग कमी करू शकता. त्याच्यानंतर उशिरा उठणे, लवकर उठा, तुम्हाला दोन तीन तास एक्स्ट्रा भेटतील. त्याच्यानंतर उशिरा झोपणे, तेही खूप वाईट सवय. ॲटलिस्ट अकरा वाजेपर्यंत तरी तुम्ही झोपायला पाहिजे. आणि हो, अभ्यास वगैरे करत असेल तर it's okay.
Then अशा भरपूर सवयी आहेत की ज्यामध्ये आपल्याला सुधारणा करण्याची गरज आहे. एक पर्सेंट सुधारा, तुमचं खरंच जीवन बदलून जाईल. छोट्या छोट्या पावलाने सुरुवात करा, एक दिवस बिग डिफरंट तुम्हाला दिसेल तुमच्या आजमध्ये आणि येणाऱ्या तीनशे पासष्ट दिवसाच्या नंतर. So keep it up. कधी कधी आपल्याला खूप राग येतो, योग्य ठिकाणी राग यायलाच पाहिजे, पण कधी कधी अयोग्य ठिकाणीही आपल्याला राग येतो. आपण दुसऱ्यांच्या लाईफमध्ये जाऊन त्याला काय वाटतं हे बघायलाच पाहिजे. तुम्हाला माहीत असेल नाईन आणि सिक्स, सिक्स आणि नाईनचं एक रूल आहे की मला माझ्या जागेवरून नाईन दिसेल आणि तुम्हाला तुमच्या जागेवरून दिसेल सिक्स. सो आपल्याला एकमेकांची जागा, एकमेकांची सिच्युएशन, एकमेकांची प्लेस बदलून कळेल आपल्याला की नेमकं ह्याला वाटतं काय. आणि ह्या गैरसमजामुळे आपण नऊ बघतो आणि तो सहा बघतो आणि या गैरसमजा समाजामुळे आपल्याला रिलेशनशिप नष्ट करण्याची वेळ येते. रिसेंटली माझ्यासोबतही असं झालेलं आहे. आता माझी फ्रेंड आहे, माझी खूप बेस्ट फ्रेंड, तिच्यात आणि माझ्यात थोडंसं गैरसमज नि झालेला आहे. मी तिला माझ्या पद्धतीने समजून सांगण्याचा प्रयत्न केला आणि तिने तिच्या पद्धतीने समजून घेतलं आणि त्याच्यामुळे आता आम्ही एकमेकींना बोलत नाही. आणि तिने तर अजून एक पाऊल पुढे जाऊन विचार केला की आम्ही आपण आता आयुष्यभर बोलणार नाही. सो मी म्हटलं नको बोलू, जो अपना है वो अपनी लाइफ में आएगा और जो पराया है वो कभी ना कभी तो जाने वाले हमेशा चले ही जाते हैं, इसलिए ज़्यादा क्यों सोचने का. जो जाता है उसको बाय बाय अलविदा कहो, जो आता है उसे welcome कहो. चलो अपनी लाईफ जो फुल ऑन मस्ती बिंदास लाईफ. म्हणतात की व्यक्त व्हायला हवं, पण खरंच व्यक्त होतात का सगळे लोक? नाही होत व्यक्त. कारण की भाजीत मीठ कमी पडलं तर सगळेजण बोलते की मीठ कमी आहे, मीठ कमी आहे, मीठ कमी आहे. पण भाजी जर छान झाली तर कुणीही म्हणणार नाही की भाजी आजची छान होती बरं का, खूप मस्त भाजी बनवली, असं म्हणायला आपण कमी पडतो. आणि आपण त्या भाजीत मीठ कमी आहे, ही त्या भाजीतली कमी आहे ती सांगायला आपण पटकनच बोलतो की भाजीत मीठ कमी होतं. तर मी तरी असं म्हणते की भांडण झाले रिलेशनशिपमध्ये तर आपण बोलतो की तो चांगला नाही वगैरे वगैरे, ती चांगली नाही, तिचा स्वभाव छान नाही, पण आपण आपल्या रिलेशनमध्ये प्रेम कमी पडलं हे सांगायला पाहिजे. कारण प्रेम कमी पडलं तर गैरसमज निर्माण होतात आणि गैरसमज निर्माण झाल्यावर डायव्होर्सच्या केसेस म्हणूनच वाढलेल्या आहेत. म्हणून अंडरस्टँडिंग एकमेकांच्या रिलेशनशिपमध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. जर अंडरस्टँडिंग असली, मॅच्युरिटी जर लेवल चांगली असली दोघांची तर रिलेशनशिप खूप छान राहतं. म्हणून जर प्रेम कमी पडलं तर प्रेम सांगा की मला कमी पडलं, लक्ष द्या आपल्या फॅमिलीकडे. जर तुम्ही लक्ष नाही दिलं फॅमिलीकडे तर तुम्हाला उद्या कोणीही विचारणार नाही. बाहेरचे लोक तुम्हाला विचारणार नाहीतच. जे तुमचे आहेत, ज्यांचं आणि तुमचं इमोशनल कनेक्शन आहे, त्यांच्याच त्यांचे आणि तुमचे नाते चांगले ठेवा. गैरसमजमधून दूर राहा आणि तुमच्या लाईफचा आनंद घ्या. धन्यवाद. म्हणतात की शिक्षण ही सतत करण्याची प्रक्रिया आहे, शिक्षण ही सतत फिरण्याची प्रक्रिया आहे आणि शिक्षण ही सतत घेण्याची प्रक्रिया आहे. जिथे जिथे तुम्ही जाल, जिथे जिथे तुम्ही कुठेही काही कराल, तिथे तिथे तुम्हाला काही ना काही शिकायला भेटेल. शिक्षण घेत राहणं हे खूप काळाची नाही तर स्वतःच्या मनाची, स्वतःच्या माइंडची काळजी घेण्याची गरज आहे. सो तुम्हाला खूप गरजेचं आहे नेहमी शिकत राहणं. वाचाल तर वाचाल हा नियम तर आहेच माहीत, पण आपण म्हणजे स्कूल एज्युकेशन कंप्लीट झाल्याच्यानंतर नाही शिकत, आपल्याला काही गरज नसतं, रीडिंग करायला आवडत नाही. सो काही ना काही दररोज एक पेजेस तरी वाचायला पाहिजे. बुक्स, कोणतंही बुक्स वाचायला पाहिजे ज्याने तुम्हाला माइंडला छान वाटेल, तुमच्या मनाला छान वाटेल असं रीडिंग रोज तुम्ही करायला पाहिजे. आणि तुमच्या एज्युकेशनल लाईफमध्ये किंवा तुमच्या ह्या जीवनामध्ये थोडं तरी, एवढंसं तरी नॉलेजची वाढ झाली पाहिजे, ना की कमी. कारण की रिव्हिजन केल्याने, सराव केल्याने आपलं नॉलेज वाढतं आणि आपण त्याला कधीच नाही पाहिलं तर नॉलेज डाऊन होतं. सो नेहमी काही ना काही करत राहा, नेहमी वाचत राहा. वाचल्याने खरंच खूप फायदा होतो. कोणतं तरी एक बुक घ्या ना, तुम्हाला महिनाभर एक बुक कंप्लीट करायला काय होतं. आणि जर तुम्हाला महिनाभर ते बुक कंप्लीट करायचं नसेल तर तुम्ही वर्षात कंप्लीट करा. जास्तीत जास्त शंभर, दोनशे, अडीचशे पानाचं बुक असतं, तेवढे तुम्ही वर्षभरात कंप्लीट करू शकता. तीनशे पासष्ट दिवस असतात. सो आजच एक नवीन बुक खरेदी करा आणि नक्की रीडिंग करायला सुरुवात करा, कारण रीडिंग केल्याने तुमचा माइंड खूप आनंदी, खूप हॅपी आणि खूप हाय लेवलवर राहतो. Thank you so much. जोपर्यंत तुमचा तुमच्यावर विश्वास नाही ना, तोपर्यंत तुमच्यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही. जर तुम्हाला दुसऱ्यांवर विश्वास ठेवायचा असेल ना, तर पहिले स्वतःवर विश्वास ठेवायचा पूर्णच्या पूर्ण प्रयत्न करा. जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत असणार ना, तर तुम्ही दुसऱ्यांवर पण विश्वास ठेवू शकता. आणि जग खूप सुंदर आहे, जगातील लोकं पण खूप छान आहेत. फक्त आपला माइंड चेंज करणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच म्हणतात, तुमचे विचार बदला, तुमचं जीवन बदलेल. कारण की आपल्याला आपले विचारच मागे खेचतात आणि आपल्याला आपले विचारच पुढे नेतात. म्हणून ज्या ज्या गोष्टी ग्रो अपच्या आहेत, ज्या ज्या गोष्टी पुढे जाण्याच्या आहेत, त्या त्या गोष्टी करायला लागा आणि तुमचे खरंच विचार बदला, तुमची जिंदगी बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि जीवन खूप सुंदर आहे. जीवन हे उद्या संपणार आहे, पण जे आज आहे ना ते जगण्यासारखं आहे. Thank you so much. Full on मस्ती, बिंदास लाईफ जगा हॅपीली. Bye bye.